तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणशाल आज काय असं लेट, आज आपण आहे 2-3 वाजता ब्लॉग चालू करतोय. विषय एक आहे का आपले मित्र जे मुंबईचे मित्र आहे माझे दोन कार्यकर्ते, ते येत आहे, ते रायडर आहे आणि ते काहीतरी चालले कुठं शिर्डीला चालले, त्र्यंबकेश्वरला होते. म्हणजे निघाल्यावर मध्ये फोन झाला आमचा का आम्ही येतोय येतोय. मग ते नाशिकमध्ये पोहोचून त्र्यंबकेश्वरला गेले आणि मग येता नाशिकमध्ये येणार आहे, त्याच्यामुळे आपल्या नाशिकला जायचं आहे आणि आपण चाललोय नाशिकला ऑन the way. बघू शकता रस्त्यातच आहे आणि ऊन खूप आहे, त्याच्यामुळे मोठी गाडी घेऊन निघालो. आणि ते आता त्र्यंबकेश्वरला दर्शन करताय, आपण त्यांना भेटासाठी चाललोय. त्यांचं लई इच्छा आहे, म्हणजे इच्छा म्हणजे आम्ही आमची तुम्हाला मी आधी सांगतो आमची ओळख कशी झाली तुम्हाला ते सांगतो. का <clears throat> 2 वर्षापूर्वी म्हणजे 3 वर्ष लागतात, म्हणजे ते याच्या आधी 2 वर्ष म्हणजे 3 वर्ष जवळपास 3 वर्षापूर्वी ना आम्ही Ladhak गेलो होतो. तेव्हा हे कार्यकर्ते आमच्यासोबत होते दोन आणि आम्ही पूर्ण सर्किट बिर्किट सगळं सगळं सोबत केलंय, त्याच्यामुळे तेव्हापासून आमची जुनी ओळख आहे. तुम्ही माझ्या Insta IDला जुनं बघितलं असते किंवा पेजला यूट्यूबला तर जुने तेव्हाचे व्हिडिओ पण आहे याच्यात, त्याच्यात ते दोन कार्यकर्ते आहे. तर चाललोय आपण आता त्यांनाच म्हटलं, ते आले, ते आता ना मुंबई ते नाशिक आले, नाशिक त्र्यंबकेश्वर गेले, त्र्यंबकेश्वर वरून ते आता याला जाणार शिर्डीला. तर आता ते दर्शन करताय, दर्शन करतील, नाशिकमध्ये येतील, आपण मग बसू बाता बिता करू काय. ते नाशिकला आले म्हणजे त्यांना मिसळ तर खाऊनच खाऊनच घालू, त्यांना कळली पाहिजे नाशिकची मिसळ कशी काय. ते काही चावळ्या त्या इडली मिसळ बाळी तिडली मिसळ बाळी, त्याच्यापेक्षा आपली नाशिकची खाऊ घालू त्यांनाच. ठीक आहे, त्याला जाऊ आता मस्त नाशिकला. आता आपण पिंपळमध्ये पोहोचतोय जवळपास. पिंपळमध्ये आता आपण इथं आंतरवली म्हणून गाव आहे म्हणून तिथं आहे. आता पिंपळमध्ये जाऊ आणि तिथून लवकर नाशिकला जाऊ, त्यांना भेटू. आता ते त्यांना यायला कमीत कमी अजून 1 तास तर लागणार आहे, मला पोहोचायला बी 1 तास लागणार आहे जवळपास. ठीक आहे, तर आता निघूया आपण. तर फायनली आपण नाशिकला पोहोचलोय आता आणि आता आपण आहे जवळपास डीमार्ट पशी, म्हणजे आडगाव पशी, आडगावमध्ये. आणि ते आता निघाले दर्शन करून, तर आपण एखाद्या पॉईंटला जाऊन थांबू. ठीक आहे, आता बघूया आपण. तुम्ही आता व्हिडिओ उद्या उद्या बघणार आहे, त्याच्यामुळं तुम्हाला लक्षात येणार नाही कुठं काय. तुम्ही आता लय सांगशाल मला इकडं जा तिकडं जा, पण मग नाही नाही का त्या जोवर आम्ही खाऊन पिऊन मोकळे व्हायला येईल, मग ती उद्या व्हिडिओ बघशाल. ठीक आहे, आपण चाललोय आता, जाऊया कुठं एखादा पॉईंट निवडूया, ते जाऊया, मस्त मिसळ मिसळ खाऊया. पोरला मिसळच नाही खायची, दुसरं काही पण खाऊया, पण मग बघूया. येते पोर दमून आले लांबून, 200 किलोमीटर आले जवळपास ते नाशिक इथून 200 100 190 100 200 किलोमीटर काहीतरी आहे, समती समती काय काहीतरी इथून मुंबई. ठीक आहे, आता येता येते आपण पण आता आडगावच्या पुढे निघालोय, आलोय आपण जवळपास बळी मंदिरापर्यंत. बघूया काय होतं काय नाही. आणि आता येतील ते बी, भेटूया ते आलो काय होते काय नाही, निवडून घेऊ. तर फायनल नाशिकमध्ये येऊन थांबलोय मी आणि कार्यकर्ते येऊ राहिले आता. वाट पाहून पाहून जाम झालो मी यांची. येत आहे आता ते, आलं मग 2-3 मिनिटात येत आहे. बघू त्याला आल्यावर दाखवतो तुम्हाला. आता नाशिकमध्ये उभा इथं. <laughs> तर फायनली पोर आले. ए बाई नाद नाथ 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 नाथ
आज तो माणूस आपल्याला भेटला नव्हता, पण अभी मिल गए भाई.
नाथ नाथ नाथ. हो भाई, एवढा टाइम लागत असतो का? काय माणसं आहे तुम्ही? ही वागून सोडून द्या, सोबत काहीच येत नाही.
अरे आज तो बादशाह.
इकडे गाडी लाव, इकडे पुढे गाडी लावून दे, गाडी लगेच पार्किंग लावून द्या.
आणि आता आपल्या सोबत आहे.
हा, आम्ही सोबत आहे, आम्ही सोबत साथ नाही आहे.
किती नाही, Ladhakला होता, Ladhakला बोल, Ladhakला होता
Ladhak Ladhak Ladhak. घ्या पुढे गेला गाडी
गाडी चालवतो.
हळू जा, पोहोचले फोन करा. ठीक आहे, तर आता झाली इकडे जेवण बिवण केलं आम्ही तटमध्ये आणि पोर निघाले आता शिर्डीला.
तर अक्षयला आपण बाय बाय करतोय.
Bye bye.
Bye bye. आणि मस्त फोटो वगैरे काढले आणि भेटू आपण पुन्हा कोणत्या राईड करू, पुन्हा एकदा राईड करूया.
भेटू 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 भेटू, आपण पण भेटू परत पुन्हा एकदा करूया करूया नक्की. चला, ट्रॅक्टर रायडर आणि चला चला चला,
ट्रॅक्टर बरोबर. आणि ट्रॅक्टर रायडर आहे आपला, ट्रॅक्टर रायडर. आता परत तो चालेल स्पितीला, ट्रॅक्टरच घेऊ.
आता जून जुलै, जून जुलै अजून नाही, जून जुलै मध्ये जायचं आपलं, अजून नाही जायचं.
आणि आणि आपल्या अक्षय भाऊला पण लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.
जगूबाईला पण सपोर्ट करा. हा चला, Travel story, travel story टाकतो मी आयडी.
Travel story, travel story.
चल येऊ का?
चलो बाय.
चला बाय, गाडी आणतो मी. तर फायनली जगन त्याला सोडलं तिथं, म्हणजे सोडलं म्हणजे आपले जेवण बिवण झाले आणि जगन ते निघाले त्यांच्या तिकडे जायला, शिर्डीला जायला पुढं. आणि आपण निघालो आता घरी जायला. टाइम झाला खूप, त्याला त्र्यंबकेश्वर यायलाच खूप टाइम होऊन गेला. आणि मंदिरात आज सोमवार असल्यामुळे मंदिरात जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे जास्त टाइम होऊन गेला आहे. आणि साधारणपणे आता 7:15 वाजले आणि आता पोहोचलोय ओझरमध्ये. ते आता पोहोचलो नाशिक रोड त्यांनी सोडला असेल, ते आता शिर्डी जात आहे. ठीक आहे, आपण चाललोय आता घरी. बघू शकता आप लवकर जायचंय, गाव शिवजयंती आहे, सगळी तयारी होत झाली असेल. आणि आता थोड्या मिरवणूक चालू होईल वाटतं, 7, 7:30, 8चा टाइम दिला होता, मग 8 टाइमच होईल वाटतं, 15 एक मिनिटं लेट. ठीक आहे, जाऊया, काय अडचण नाही. शिवजयंती म्हटलं लवकर जायला थोडंसं कामावरून घरी जाऊन थोडंसं जेवण तर काय केलं आपण, टेन्शन नाही. आता घरी जायचंय फक्त आणि आवरून निघायचंय. ठीक आहे, आता निघूया आधी पुढं, जाऊया पटकन घरी. तर रात्री शिवजयंतीला लई टाईम झाला, 11:30 12 वाजून गेले आम्हाला घरी यायला, त्याच्यामुळे व्हिडिओ काय बनवू शकलो नाही. नंतर मोबाईल पण आपला डिस्चार्ज होऊन गेला. तर ठीक आहे, आता आज आलो आहे, रात्री आलो घरी 12:30 वाजता. नंतर सकाळी आता उठलोय, काम आवरले, झोपा लागू राहिले मोकार. 2 दिवस पण जागरण झालंय, पाहिजे छावा बघितला, त्याच्यानंतर आता काल शिवजयंती त्याच्यामुळे टाईम झाला. आणि तर ठीक आहे, व्हिडिओ इथं संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.